नमस्कार, सुप्रभात. Smita Manoj Padhye यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आता आम्ही आलो आहोत खेडेगावात कचारी सावंगा, जे अमरावती नागपूर या भागात पडतं. आणि हे तुम्ही बघत आहात, आम्ही आमच्या मामाच्या घरी आलेलो आहोत. आणि ही माझी भाची, माझ्या मामी भावाची मुलगी. आणि मागे दिसतीये ती तुम्हाला माझी छोटी, हिची छोटी बहीण, छोटी भाची माझी. हे त्यांचं घर आहे. आतमध्ये खरंच खूप छान आहे. सकाळचे वाजले आहेत 6:30, सगळे झोपलेत आणि आम्ही उठलो आहोत गाव फिरण्यासाठी, खेडगाव. तुम्हाला थोडंसं मी गाव दाखवते. हे बघा, हा आहे आता जे मी तुम्हाला दाखवलं, हा असा गावचा रस्ता. हे यांचं मेन द्वार, आतमध्ये घर आहे. तुम्हाला लांबूनच दाखवते. असं आतमध्ये घर आणि अंगण आहे. बाहेर पडलं, हे त्यांचंच दुकान आहे. आणि हे बघा, हे गावच्या बायका, आता गावातली लोकं कामासाठी निघालेली आहेत आणि आम्ही निघालो आहोत फेरफटका मारायला. हा बघा हा रस्ता. आता तुम्हाला दाखवते पुढे पुढे काय काय दिसतं ते. चला, ही अशी सकाळ गावची आणि मस्त रस्ता रिकामा.
शेतकऱ्यांचा.
ही बघा, ही आपली बैलजोडी शांतपणे उभी आहे शेतकऱ्यांसाठी. आता सगळे शेतावर घेऊन जातील. तुम्ही बघत असाल इथे अगदीच खेडगाव. आपण मुंबईत राहणारी लोकं इथे साईडला पाणी गरम करण्यासाठी शेकोटी लावली आहे. असं घर आहे. आणि तुम्हाला हे बघितलंच असेल तुम्ही, हे काय आहे, याला म्हणतात बैलगाडी. याला आता या बैलांना जुंपणार आणि मग शेतावर घेऊन जाणार. ह्या गोष्टी आपल्याला आपल्या शहरामध्ये बघायलाच मिळत नाही, पण इथे आल्यानंतर खरंच ह्या गोष्टी बघून इतकं छान वाटतं की आपली जी परंपरा आहे, आपली जी गावची संस्कृती आहे ती इथे किती आपल्याला जवळून बघायला मिळते. आणि म्हणून जेव्हा कधी आम्हाला इथे यायला मिळतं तेव्हा आम्ही येतोच. बोल ना दिव्या, तुला काय बोलायचं आहे?
Hi, good morning. तुम्ही शहरामध्ये राहता, पण गावामध्ये अशा काही गोष्टी आहे की जे तुम्हाला माहीत नाही. ते इथे जे शहरामध्ये नाही आवडत ते इथे आपल्याला पाहायला मिळतं. इथे सकाळी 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 उठल्या जाते. आमची दिनचर्या कशी असते, सकाळी पहाटे उठायचं, सगळ्यांनी अंगणामध्ये सडा दिसलाच पाहिजे. तुम्ही या प्रकारे बघतच आहात. नंतर सडा झाल्यावर त्या झाडझूड वगैरे झाल्यावर सगळं व्यवस्थित अंघोळ करून सगळे कोणी मंदिरात जातात, देवाची पूजा करतात. इथे आधी काकडा पण होत होता.
हे काय आहे
हे पपईचे झाड आहे.
त्याच्या मागे ते?
त्याच्या मागे ते गाडी आहे, त्यावर म्हणजे उद्योगधंदे ते रेशमीचे वगैरेचं केले जाते.
हां, गाडी. हां हां हां, हातगाडी.
हां.
काही लोकांनी इथे उंच घरं पण बांधलेली आहे.
हां, काही लोकांची जुनी आहे, जसं आमचं घर.
आणि जुनी, हो नाही, पण जुनं पारंपरिक असलं तरी त्यात राहायला खूप मजा येते.
हां, कारण की तिथे वातावरणाचा बदल होत असतो.
हे बघा, अशी ही खेडगाव आहेत, किती छान वाटतंय.
इथे छोटा मोठा रोड गल्लासुद्धा आढळतात आमच्या इकडे खूप मोठ्या प्रमाणात.
हो, अशा ह्या गल्ल्या आहेत. सकाळची शांतता आहे. लोक आता हळूहळू आपल्या कामासाठी बाहेर पडतील. आणि हे बघा, इथे छानसं तुळशी वृंदावन तुम्हाला दाखवते. आता आपण कुठे चाललोय?
आता आपण सोनपूर रोड आहे तिकडे चाललो, जिथे हनुमानजी प्रसिद्ध आहे.
हां हां हां, सोनपूर. म्हणजे मी तुम्हाला मंडळी थोड्याच वेळाने आम्ही तयार झाल्यानंतर सोनपूरचं मारुती म्हणून इथे एक देवस्थान आहे.
हां,
सोनपूर हे गाव आहे जे इकडनं अवघ्या 10 ते 15 मिनटं अंतरावर गाडीने, चालत तुम्हाला समजा 20-1 मिनटं, म्हणजे छोटा रस्ता असल्याकारणाने लोक इकडे पटापट चालतात.
तिथे स्वतःहून
जवळच आहे, तिथे आम्ही दरवेळेला दर्शनाला जातो.
जे हनुमानजी प्रसिद्ध आहे तिथे स्वतःहून अवतरले आहे ते.
बोल ना.
ते क्षेत्र खूप प्रसिद्ध आहे, तिथे बजरंगबली स्वतःहून आलेले आहे. खूप म्हणजे जुनी गोष्ट आहे ते.
अच्छा, हे बघा.
तिथे खूप मोठ्या भाविक लोक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी जातात आणि आपली भावना व्यक्त करतात, आपले म्हणजे विनंती करतात, इच्छा प्रकट करतात.
इच्छा, हा तुम्ही इच्छा काय असेल ते म्हणजे पावणार आहे का मारुती. आता मंडळी तुम्हाला मी एक घर दाखवते. साधारण गावच्या घरांमध्ये तुम्हाला इथे काय दिसतं, इथे काठ्या आणून ठेवतात ते स्वयंपाकासाठी, बरोबर.
गोठा.
हा गोठा आहे घराची, ह्यांच्या घराची ही मागची बाजू आहे. कुठलं तरी एक घर आपल्याला, आणि मागच्या बाजूला गोठा आणि असं घर आहे.
चलो क्यों आपको नहीं है.
आणि हे तर मला तुम्हाला सांगायलाच नको, काव डंग शेण बघायला आपल्याला खरं कधी कधी चांगलं नाही वाटत, पण ह्याच शेणामुळे किती गोष्टी आज आपण उपयोगात आणतो. आई इथे गोड जोडी आहे, इथे बकऱ्यांची बकरी आहे. ही अशी घरं. आणि ते तुम्हाला गंमत दाखवते, बकऱ्यांची दोन जोडी खेळतायत. ही दिव्या समोरून चालली आहे.
गोटी
नाही, आतमध्ये गेले त्या.
ते गोटी गोटी
ही बघा, ही जोडगोळी, तिची आई आहे, घाबरेल.
त्यांची आई.
मस्त दोन बकऱ्या हे दूध पित आहेत. आणि हा बघा गावातला कोंबडा आरवला. मस्त ह्या बकऱ्या निघाल्या चरण्यासाठी. <laughs> ते सुंदर वाटतंय हे गाव. हे बघा ना, घर, इथे एक घर, गल्ली. आता हे बघा हा, हे जवळून तुम्हाला दाखवते बकरी. हे बघा, <laughs> या बकरीची दोन पिल्ले. बैलगाडी.
आता झालं, चलो आपण घरती जाते.
नाही नाही, फक्त बघतोय.
चल कुठून?
हा कुठला रस्ता आहे? मस्त आहे.
हा इथून घरी जाते बस स्टॉप कडून.
अच्छा, मागच्या बाजूला जॉईंट होतो का तो आपल्या घराच्या?
चल ना, काही काही करतो नाही.
आणि इथे मागे सगळे वावर आहेत.
मला नाही माहिती इकडचा रस्ता. इकडचा इकडे पण नाही गेले मी, बाबासोबत इथपर्यंत आली, मग पुढे नाही माहिती. इकडून चल घरी.
इथे बघा, सकाळच्या वेळेला सडा सारवण म्हणतो तसं चालू आहे. असं हे सडा सारवण, छोटंसं अंगण. सकाळची बायकांची कामं इथे. इथे म्हशी <laughs> आणि इथे सकाळची कामं. ही अशी घरं आहेत लहान लहान बाजूला. छोटंसं बेबी आईच्या कुशीत बसलंय. सकाळच्या वेळेला गरम पाणी तापवलं जातंय, शेकोटी घेतली जाते. हे छोटंसं वासरू, कोंबड्या.
घरी पण आहे, घरी सगळ्यात छोटं झालेलं 2 महिन्याचं.
हो का? हो, बैलगाडी. नमस्कार ताई, काय करताय? सकाळचं पाणी गरम करताय?
हो.
हो का? मग आता कधी किती वाजता उठलात तुम्ही?
आम्ही 4 वाजता.
4 वाजता. आणि मग काय करायला लागते म्हणजे?
सडा वगैरे सारवण.
सडा असा. हो हो, तो अगदी सडा दिसतोय तुमचा. आणि तुमचं घरही छान आहे सजलेलं. आणि हा तुम्ही आता सडा वगैरे केलेला आहे, सडा सारवण. मग आता शेतावर जाणार कामाले.
हो, कामाला.
आणि न्याहारी वगैरे भाकरी वगैरे खाऊन जाता निघता तुम्ही.
हो हो.
चालेल, चालू द्या तुमचं काम.
हो.
<laughs>
बघायचं होतं, मुंबईवरून आले ते.
तुम्ही कितीला उठता सकाळचे?
4 वाजता.
4 वाजताच. काय असतं काम म्हणजे? सडा सारवण. आता शेतावर जाणार का?
हा.
तुमचं आडनाव?
स्वयंपाक पाणी करून.
हा, मारबते.
हम्म.
स्वयंपाक पाणी करून.
हम्म.
<laughs> आता हे काय शेकोटी सकाळचं?
हम्म.
<laughs> हो, नाही ना, लागतच ना.
काय?
तुमची कुठली शेती आहे गावात?
नाही नाही, काही शेती आहे.
कायची शेती आहे? शेतीमध्ये काय पिकवता?
सोयाबीन.
सोयाबीन. अच्छा.
पराठी.
हां, आता गहू पेरला का?
आता गहू पेरला.
सोयाबीन निघाला?
हा हा.
अरे वा. मग आता कधी जाणार शेतात? आता लगेच थोड्या वेळाने जाणार?
थोडा वेळ हा.
हो हो, चला.
8 वाजता.
8 वाजता. हां, चला, छान छान.
हो, 8, 8:15 लाईन येते. हम्म.
<laughs> आम्ही मुंबईवरून आलो आहे.
हो का?
माझे मामा इथे डिवरे, त्यांच्याकडे आलो आहे आम्ही.
हम्म, हम्म.
ते माझे मामा सख्खे.
हो.
गोपाल डिवरे. बरोबर बरोबर. <laughs> तो माझा भाऊ. <laughs>
हम्म.
ते बोलते ना आमच्यासोबत बी चांगला.
हो ना, हो हो हो, काहीच हे नाही. तर आम्ही म्हटलं सकाळी जाग आली तर म्हटलं फिरून येऊया गाव. <laughs> चालेल, चालू द्या तुमचे उद्योग. हे बघा, हे गावचा परिसर किती छान. तुम्हाला जो आवाज येतोय ना, बैलाच्या गळ्याला जी घंटा बांधलेली असते, हा गोठा आहे, त्यातनं आवाज येतोय हा. आणि हे बघा, वा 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 वा, हे आमचं गाव. या गावाचं नाव कचेरी सावंगा, कचारी सावंगा. आणि अशी ही छोटी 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 घरं, छोटी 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 रस्ते. असंच आता पुढे जात जाऊ. हा बघा, हा पक्षी दिसतोय सगळ्यांना, खांड्या पक्षी बसलाय थंडीमध्ये. काय देखावा आहे हा. हा हा हा, असं पूल. आणि इथे बघा, इथे मस्जिद आहे गावचं. इथे बैलजोडी एक आहे, हे तुम्हाला दाखवते. हा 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 हा. झाडाचं प्रतिबिंब पाण्यात आहे. आणि हे धुकं चालताना दिसतंय तुम्हाला मंडळी. जरा स्थिर करते कॅमेरा, तुम्हाला दिसेल. चक्क इकडनं धुकं. वा वा वा, सुंदर.
श्याम जाम गाम नदी ग ग. अच्छा, ह्या नदीचं नाव आहे.
ही जाम नदी आहे, जाम नदी आहे आमच्या गावची. ही नदी आमच्या गावाच्या चारी भोवताल आहे. म्हणजे ही इथेच नाही आहे, ही इकडे रस्ता आहे तिकडून गेली आहे तिकडे. हां, या रस्त्याने, हां, इकडून गेली आहे तिकडे महादेवाचं मंदिर आणि तिकडे समोर रिधोराकडे थांबते.
म्हणजे ह्या रस्त्याच्या पलीकडून खालून जाऊन.
तिथे डॅम आहे रिधोरा. म्हणजे हे नदी चारी भोवताल आहे. आमच्या इकडे थंडी सगळीकडे असते. इथे खूप थंडी आहे, तुम्ही विचारू शकता आत्याला. आणि आत्या खूप प्रमाणात थंडी आहे.
हो हो, मस्त थंडी आहे, गुलाबी थंडी.
काल आत्या आल्याबरोबर तिने पुरे स्वेटर वगैरे घेऊन घेतले. ती म्हणे तुला थंडी, कारण की आम्हाला गावकऱ्यांना सवय आहे सकाळी सकाळी पहाटे उठून एवढं थंडी, लोक कामाला जातात तेव्हा त्यांना काय वाटत असेल. आणि जर इथे जर आपण आलो तर संस्कृती दिसून येते आपली भारतीय, हो ना आत्या?
हो ग हो.
चला तर पुढे आपण बघूया. हे गाव इथपर्यंत आमचं आहे. नंतर सोनपूर गाव हे लागूनच, ते पण आमच्या गावामध्येच येतं, ते उपगाव आहे. आणि ते समोर जाऊया आता. लोकांची
आता इकडनं आपण चालत चालत आलो, इकडनंच आपण गेलेलो. ए, किती क्यूट आहे हे बकरीचं पिल्लू. ओ गो बाई. <laughs> आता आपण इकडनं आलेलो मगाशी, ह्या गल्लीतनं, ह्या गल्लीतनं आलेलो. आता ही एक गल्ली आहे, पण आता मात्र आम्ही इकडनं जातोय. हे बघा दोघं चालतायत आणि इकडनं जाऊन दुसऱ्या रस्त्याने घरी जातोय. हा नव्या रस्त्याचं शूटिंग आता मी घेते खास माझ्या सबस्क्रायबर्स, माझ्या फॅमिलीसाठी. हे बघा, हा आहे गोठा. ते छोटंसं वासरू तुम्हाला दिसत असेल. बकऱ्या का या? हो, बकरी आहे, बकरी. आणि इथे बाहेर दोन छोटे वासरू आहेत आणि इथे त्यांची हम्मा हम्मा.
हे बघा, ही घरं, सकाळची कामं घरामध्ये. शेतकरी सायकलमधून पण निघतात इथे. सगळ्यांना सायकली बऱ्या पडतात. हे बघा, हे आणि एक घर आहे. आहा हा, केवढ्या म्हशी आणि केवढ्या गाई इथे, केवढ्या म्हशी आणि केवढ्या गाई. इथे ही साठवणूक केली आहे गायींना पाणी पिण्यासाठी. छोटासा पाण्याचं साठवणूक आहे. आता कावळे पाणी पित आहेत. उडला. इथे आहे ना डुकरं पण खूप आहेत. हा, पिग्स दिसतात बरेच मध्येच मध्येच. येतं का?
सकाळी
बस, पाण्याचा अपव्यय नको. ही आहे कचारी सावंगा येथील, हे बघा इथे लिहिलंय, जिल्हा नागपूर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 1, कचारी सावंगा ही शाळा आणि हा रस्ता.
आणि इकडनं हा रस्ता जातो आमच्या मामाच्या गावाकडे.
सकाळी सकाळी त्याला भूक लागली आहे.
<laughs> खाऊ दे, खाऊ दे. हे आपलं डस्टबिन बॅग पेंग्विन. सकाळची लोक आता बाहेर पडताना दिसत आहेत हळूहळू. आता आम्ही काय केलंय, गावाला प्रदक्षिणा घातली आहे. निघालो मागच्या बाजूने, आलो आणि आता हा गावातील मेन रस्ता, गावात शिरण्यासाठी, कचारी सावंगा या गावात शिरण्यासाठी.
माझ्या घरात
आता मागे जो गेला तो स्टँड होता, अजून मागे आहे स्टँड, बस स्टँड. स्टँड म्हणजे जेव्हा म्हणते मी, मंडळी आता मी तुमच्याशी बोलते तेव्हा माझ्या तोंडातून धूर निघतोय, कारण थंडीमुळे. इतकी मस्त प्लेझंट थंडी आहे ना इथे, छान वाटतंय.
छान मंदिर.
आता इकडे तुम्हाला,
नदी इकडे पण आली आहे अशी.
हां, नदी इथपर्यंत आली आहे ना.
इकडे आहे, समोर गेली.
हो हो, समोर गेली.
हा वाडा जुना सगळ्यात मोठा.
हे बघा, ह्याचा एक फोटो काढूया आपण. हा बघा गोठा, प्रॉपर गोठा आणि त्याच्या बाहेर असलेले बैल, आणि बैलच आहेत फक्त. वा, घंटीचा आवाज येतो. माझी भाची गप्पा मारते कोणाशी तरी. इथे हे मंदिर आहे. ही मागची बाजू, तर कोणाची तरी गाडी, ही सोनूची गाडी ग.
नाही,
हा ठीक.
इकडे मंदिर आहे खूप सारे.
हो माहिती आहे नंतर. आता तू,
हा वाडा जुना. इथे आधी स्कूल होती, ते तिकडे गेली.
हो, अच्छा, इथे आधी शाळा होती.
म्हणजे माझी जी स्कूल आहे ती आधी होती.
अच्छा, हां.
छावणी रांगोळी काढत आहे. हा, छोटी आहे आता.
हो हो हो.
गाव दाखवायचं होतं.
<laughs> नाही. हे आता माझ्या मामाच्या गावी जाण्याचा रस्ता. तो कोणाची तरी गाडी येते. खेडेगावातली लोकंसुद्धा किती आता सुधारलेली आहेत, प्रगती झालेली आहे. ही माझ्या एका दुसऱ्या भाचीची गाडी आहे.
येस. आणि आत्ता आपण येऊन पोचलो. ही माझी दुसरी छोटी भाची रांगोळी. इकडनं आपण गेलो. हो. <laughs> आणि हे इकडनं आपण आलो आणि हे आमच्या मामाचं घर. ही बघा दिव्या. आणि हिनी छान रांगोळी काढली आहे. या गावाची परंपरा आहे सकाळी उठून रांगोळी काढणं, प्रत्येक सडा सारवण करायचं.
9 वर्षाची आहे फक्त.
हिनी तसं इथे पाणी शिंपडलेलं आहे. इथे आता सारवण करू नाही शकत सिमेंटचं असल्यामुळे, पण तिने सुंदर सुरेख अशी रांगोळी पण काढली आहे. छान काढली रांगोळी.
Thank you.
<laughs> आणि हे आमचं घर. आता घरातली कामं सुरू होणार. आतमध्ये अजून खोल्या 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 आहेत. हे असं हे माझ्या मामाचं कौलारू घर. तर अशा प्रकारे मंडळी आम्ही, ही माझी बहीण इथे, अशा प्रकारे मंडळी आम्ही गाव फिरून आलेलो आहोत. मागे घरातली गडबड ऑलरेडी सुरू झालेली आहे. चहा, नाश्ता, तोंड धुणं आणि सगळं. ही माझी मामी आहे, जी आई येते आता बाहेर. <laughs> तर हो हो हो.
तुम्ही मला ओळखताच.
अशा प्रकारे मंडळी आपण ह्या गावामध्ये फिरून आलो आणि इतकं सुंदर गाईचं कुठे आले आले आले, 2 मिनटं बोलूया चल.
तुम्हाला गाईचं पिल्लू बघायचं छोटं? चला इथे.
तर अशा प्रकारे आम्ही असं गावाचं फिरून आलो आणि छान आता आम्ही घरामध्ये वेळ घालवणार आहोत. आणि तुम्ही माझं बघत असाल, इतकी छान थंडी गुलाबी आहे, स्कार्फ घालून स्वेटर घालून आम्ही गाव फिरून आलो आहे आणि खूप छान वाटलं. आणि आता आम्ही तयारी करून आम्ही एका लग्नासाठी या गावी आलेलो आहोत. हा माझा भाऊ, दिव्याचे बाबा. <laughs> आणि तयारी करून लग्नाला जाणार, तिकडनं मुंबईला परत. खूप छान वाटलं तुमच्या लोकांशी कनेक्ट व्हायला. असेच भेटत राहू.